नमस्कार मुलांनो, ॲक्सेंचरमध्ये एक मोठी अपॉर्च्युनिटी आपल्यासमोर आलेली आहे, कस्टमर सर्व्हिस रिप्रेझेंटेटिव्ह. त्याच्यामध्ये एक छोटासा ट्विस्ट असा आहे की accenture डायरेक्ट रिक्रुटमेंट न करता अनस्टॉपकडे, अनस्टॉप जी कंपनी आहे, अनस्टॉप जे प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यामध्ये एम्प्लॉयर्स आणि एम्प्लॉईज एकत्र येऊन त्याच्यामध्ये बेसिकली नोकरी.com किंवा अशा अशा प्रकारचे, तर अनस्टॉप ही नवीन कंपनी अग्रवालांनी सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी एक ॲक्सेंचरचं customer service representative hiring challenge अशा नावाचं एक प्रोग्राम लॉन्च केलेला आहे 16 मेला. याच्यामध्ये बेसिकली ऑब्जेक्टिव्ह असा आहे की जास्तीत जास्त मुलांनी याचा फायदा घ्यावा, या चॅलेंजमध्ये पार्टिसिपेट करावं आणि त्याच्यामधले जे काही निवडक विद्यार्थी असतील त्यांना डायरेक्ट ॲक्सेंचरमध्ये कस्टमर सर्व्हिस रिप्रेझेंटेटिव्हची जॉब मिळेल, अशा प्रकारची ही अपॉर्च्युनिटी आहे. आता डिस्क्लेमर असा आहे की अनस्टॉपचा मी एजंट किंवा काही प्रकार नाही आहे. त्याच्यामध्ये अनस्टॉपच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही जेव्हा रजिस्टर कराल तेव्हा त्याच्यामध्ये माझा फायदा काही होईल असं अजिबात नाही आहे. फक्त ही जी ॲक्सेंचरची अपॉर्च्युनिटी आहे, बेसिकली आपला मूळ मुद्दा असा आहे की आपल्याला जॉब कसा मिळेल, त्यासाठी जे काय करावं लागेल ते सगळी तयारी करायची आपली, ते सगळं तयार करायची तयारी आपली असली पाहिजे. त्याच्यामध्ये मग अनस्टॉप आपल्याला जॉब देतोय की accenture देतोय की कॉग्निझंट देतोय, that is immaterial. आपल्याला जॉब मिळणं आपल्या आवडीचा किंवा आपल्या गरजेचा हा महत्त्वाचा पार्ट आहे. त्यामुळे अनस्टॉपवरची जी Accenture customer service representative hiring challenge आहे त्याच्याबद्दल आपण थोडी डिटेल्स जाणून घेऊया. ही जी अपॉर्च्युनिटी आहे त्याच्यामध्ये जवळजवळ मे 16ला यांनी ही डिटेल्स दिलेली आहेत. याच्यामध्ये स्टेजेस जे आहेत आपले बेसिकली इकडे रजिस्टर करायचं स्वतःला. आपल्याला रजिस्टर केल्यानंतर 20 दिवस अजून शिल्लक आहेत ॲप्लिकेशन करण्यासाठी, 20 दिवस शिल्लक आहेत. याची जी प्रोसेस अशी आहे, ऑनलाईन क्विज असणार आहे. 4 जूनला त्यांचा मीट accenture म्हणजे किक ऑफ इव्हेंट होईल. त्याच्यामध्ये लाईव्ह व्हर्च्युअल इव्हेंट होईल. त्याच्यामध्ये ॲक्सेंचरचे ऑपरेशन्स, त्याचे करिअर एक्सपो अपॉर्च्युनिटीज वगैरे याच्याबद्दलची माहिती किंवा हायरिंग चॅलेंज याच्याबद्दलची माहिती आपल्यापर्यंत दिली जाईल. त्याच्यामध्ये ॲक्सेंचरचे लीडर्स आणि रिक्रुटर्स आपल्या प्रश्न उत्तर देऊ शकतील लाईव्ह ऑनलाईन. आणि 4 जूनला ते 4 वाजता, 4 PM, 4 ते 5 वाजता या एक तासासाठी आहे. या मीट accenture किक ऑफ इव्हेंट नंतर आपले असेसमेंट जे आहे ते ॲक्च्युअली 14 जूनला होईल, सकाळी 10 ते 12च्या दरम्यान, 10 सकाळी ते 12 रात्री. याच्यामध्ये आपल्याला स्लॉट्स दिले जातील, त्यानुसार आपली जी स्किल टेस्ट आहे ती आपले कंप्लीट होईल. त्याच्यामध्ये voice and written assessments to evaluate our communication, problem solving abilities and overall readiness of the field for the role check केला जाईल. आणि 18 जूनला विनर्स अनाऊन्स केले जातील. विनर्स अनाऊन्स केल्यानंतर त्याचे जे विनर्स असतील त्यांना रिक्रुटमेंट प्रोसेसमधून त्यांना प्रोसेस केलं जाईल आणि रिक्रुटमेंट प्रोसेसची ॲक्सेंचरकडून त्यांना कम्युनिकेशन दिली जाईल. अशा प्रकारे हा एक थोडक्यात त्यांनी जो टाईमलाईन्स दिलेले आहेत, म्हणजे बेसिकली 4 जून इमिजिएटली आपल्याला 20 दिवसाच्या आत, 4 जूनच्या आतमध्ये आपल्याला रजिस्टर करायचं आहे, जेणेकरून त्या किक ऑफ इव्हेंटमध्ये आपण पार्टिसिपेट करू. त्यानंतर आपली 14 जूनला असेसमेंट होईल आणि 18 जूनला विनर्स अनाऊन्स केले जातील. जे विनर्स असतील त्यांना accenture डायरेक्ट अप्रोच करेल रिक्रुटमेंटसाठी, रिक्रुटमेंट प्रोसेससाठी, सिलेक्शन नाही हे लक्षात घ्या.
अशा प्रकारे ही अपॉर्च्युनिटी इकडे दिलेली आहे त्यांनी. दुसरा जो याच्यामध्ये मुद्दा आहे, डिटेल्स जे दिले त्यांनी हायरिंग याच्यामध्ये, हे तुम्ही वाचलं तर लक्षात येईल. Open to recent graduates or final year graduate students on non technical streams graduating, म्हणजे 2024 आणि 25चे नॉन टेक्निकल स्ट्रीममधून ग्रॅज्युएट झालेले विद्यार्थी किंवा आता फायनल इयर स्टुडंट्स असतील, ते पण नॉन टेक्निकल बॅकग्राऊंड म्हणजे नॉन इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड नक्कीच याला अप्लाय करू शकतील. फ्रेशर्स आणि candidates up to 1 year of experience in voice or chat process are welcome to register. फ्रेशरसाठी पण आहे. जर तुमचा एक वर्षापेक्षा कमी अनुभव असेल व्हॉइस आणि चॅट प्रोसेसिंगमधला, तर तुम्ही अप्लाय करू शकता. याच्यामध्ये त्यांना पाहायचं काय, तर identify challenges and deliver smart, effective solutions with empathy, communicate with confidence, express yourself clearly and persuasively, ensuring that the customer feels understood and supported. Obviously customer support representative असल्यामुळे आपल्याला लोकांना व्यवस्थित लोकांशी वागावं लागेल आणि त्यांचे इश्यू जे आहेत ते सॉल्व्ह करण्यासाठी सिस्टमचा सपोर्ट घेऊन आपल्याला ते सॉल्व्ह करावे लागतील. असेसमेंटचे तुम्हाला जर FAQ पाहिजे असेल तर त्याचे पण त्यांनी FAQ दिलेले आहेत. असेसमेंटचा फॉर्मॅट कसा असेल, कंप्लीट असेसमेंट केल्यानंतर काय होईल, रिझल्ट कधी पब्लिश होतील आणि बाकीचे डिटेल्स सगळे याच्यामध्ये दिले आहेत. Registration, interview, who qualifies for the fast track interview, when will the interviews take place, असे सगळे त्यांनी डिटेल्स आणि इकडे दिलेले आहेत. तर असे हे ही जी याची एंट्री जी आहे, याची ही जी अपॉर्च्युनिटी आहे, त्याच्यामध्ये आपण जेव्हा रजिस्टर क्लिक करतो, इकडे तुम्ही लॉग इन करू शकता तुमचा जीमेल ID किंवा डायरेक्ट नवीन पण साइन अप करू शकता. आणि साइन अप केल्यानंतर पुढचे डिटेल्स तुम्हाला ही जी अनस्टॉप कंपनी आहे त्याच्यामध्ये तुमचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाल्यानंतर बाकीचे डिटेल्स तुम्हाला कळले जातील आणि तुम्ही त्या 14 जूनच्या असेसमेंट टेस्टमध्ये सहभागी होऊ शकाल. अशा प्रकारे ही जी अपॉर्च्युनिटी आहे त्याचा अवश्य लाभ घ्या, अवश्य लाभ घ्या, कारण अशा अपॉर्च्युनिटी लवकर मिळत नाहीत. आणि त्याचबरोबर ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला पण अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण मराठीमध्ये लवकरात लवकर पोहोचू. त्याचप्रमाणे हे जे प्लेलिस्ट आहे त्याचा पण अवश्य लाभ घ्या, कारण याच्यामध्ये माझे जे अनुभव किंवा एक्सपिरियन्स आहेत किंवा ऑब्झर्वेशन्स आहेत ते मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मग जॅपनीज सिक्रेट असेल, लाईफ सिक्रेट असेल, इकिगाई असेल, कायझन असेल, अशा प्रकारचे भरपूर आपण डिस्कस करतो. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरून आपण काय शिकू शकतो आणि त्याचा आपल्या कॉर्पोरेट, प्रोफेशनल, सोशल लाईफमध्ये आपल्याला त्याचा कसा वापर करता येईल याच्याबद्दलचे काही डिटेल्स आहेत. त्यानंतर इंटरव्ह्यूमध्ये जे प्रश्न विचारले जातात ते का विचारले जातात हे जर आपल्याला माहिती असेल तर आपण उत्तर बरोबर देऊ शकतो. त्यामुळे त्या प्रश्नामागची प्रश्नकर्त्याची भूमिका जाणून घेण्यासाठी काही व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये मी जवळजवळ 110 ते 111 प्रश्न कव्हर केलेले आहेत, टिपिकली इंटरव्ह्यूमध्ये विचारले जाणारे. याचा सगळ्यांना फायदा होईल. बेसिकली आपल्याला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो हे जर आपल्याला माहिती असेल तर आपण मेंटली आणि इंटेलेक्च्युअल रेडी असतो रिस्पॉन्ड करण्यासाठी न चाचपडता. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.